हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? व्हिडिओ थोडे लेट येतात मला कळतं आहे, पण थोडंसं आहे, थोडी तब्येत पण डाऊन आहे आणि थोडं बरंच दुसरं काम होतं, पण व्हिडिओ सगळे तुमच्यापर्यंत नक्की आहेत. तर हा भाऊबीजेच्या दिवशीचा व्हिडिओ बघा. छान अशी तुळशीची पूजा केली आणि आज गुरुवार होता, तर छान असं उंबरठ्याचं लेपन केलं आणि छान अशी उंबरठ्याची सुद्धा पूजा केली. आणि खरं सांगते, असं जेव्हा होतं ना, उंबरठ्याची पूजा, तुळशीचं लेपन वगैरे सगळं, उंबरठ्याचं लेपन वगैरे, तर खरंच खूप छान वाटतं. आणि आज होता गुरुवार, तर शक्यतो मी गुरुवारच्या पिवळ्या फुलांचा वापर करते पूजेमध्ये. तर आज माझ्याकडे आणायचं लक्षात आलं की माझ्याकडे मोगऱ्याचा आणि गोंड्याचा असा हार पण आहे लटकन, तर तेही मी आज बघा देवाऱ्याला असं लावलं. कारण का मी सगळ्यात आधी भाऊबीज करते ती माझ्या गणूला, कारण गणूलाच राखी बांधते आणि भाऊबीज सुद्धा सर्वात आधी गणूला करते. तर आता परमेश्वरासाठी आपण काय करू शकतो बघा, परमेश्वर काही खात नाही किंवा काहीच नाही, परमेश्वराच्या नावाखाली आपण जे काय असतो ते खातो. तर परमेश्वराला आपण काय देऊ शकतो जास्तीत जास्त? एक प्रेम देऊ शकतो, एक त्याच्या पोटी आदर असतो ते, किंवा फुलांनी म्हणतात ना सजवू शकतो. तसंच बघा गणूला मी असं म्हणजे त्याच्या आवडीची फुलं अर्पण केली, कारण आज त्याचा दिवस आहे. असं म्हणतात की भाऊबीज हा बहीण भावाच्या प्रेमाचा दिवस असतो. तर याच्यावरती बऱ्याचशा कथा सुद्धा आहेत, त्याही मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर छान अशी बघा आजची पूजा करून घेतली आणि पिवळी फुलं होती, त्याच्यामुळे बघा किती देवाला छान वाटतो. आणि खरं सांगते, मी नेहमी बोलते, माझ्या व्हिडिओ तुम्ही नेहमी ऐकलं असेल की जेव्हा देवपूजा होते ना, तर त्यावेळी घरातलं एक वातावरण आहे ना वेगळंच होऊन जातं, एक सकारात्मकता निर्माण होते, एक वेगळीच एनर्जी आपल्या घरात निर्माण, आणि ती म्हणतात ना, ती एनर्जीच आपल्यासाठी एक वेगळंच काम करत असते. तर आज होती भाऊबीज. माझे कोण भाऊ येतील हे नक्की नव्हतं यावेळी, त्याच्यामुळे म्हटलं ना मुलीचे भाऊ होते, मिस्टरांच्या बहिणी होत्या, कारण ते जाणार हे पण नक्की नव्हतं, कारण त्यांची एक बहीण कामावर होती. तर म्हटलं जे पण कोणी येतील, कारण घरी आल्यानंतर घरात येणारा आपला जो भाऊ आहे किंवा मग तो मुलीचा भाऊ असू दे किंवा मिस्टरांची बहीण, पण ती रिकामी म्हणतात ना पोट भरून म्हणजे आपलं काहीतरी खाऊन गेली पाहिजे. म्हणून याच्यासाठी म्हटलं चला इन्स्टंट पावभाजी, कारण जी माझी स्पेशालिटी आहे, बऱ्याच जणांना पावभाजी आवडते, तर म्हटलं चला यांना पण आज तीच करून घालूया. तशी इन्स्टंट पावभाजी करायला घेतली आणि खरं सांगते खूप कमी वेळ लागतो. बरेच जण म्हणतात की पावभाजीला वेळ जातो, खूप घाट असतो, तर मला तरी वाटत नाही, कारण मी बऱ्याच वेळा इन्स्टंट पावभाजी करते आणि माझ्याकडे मिसळ पाव, पावभाजी म्हणजे जेवण तर होत आवडतंच, त्याच्या व्यतिरिक्त असे पदार्थही आमच्याकडे बऱ्याच जणांना आवडतात. तर म्हटलं चला आज पावभाजी करूया आणि त्याच्यासोबत गोड काहीतरी पाहिजे म्हणून गुलाबजाम करायचं म्हटलं, घाट घातला.
कारण काय कोण येणार आहे हेच माहिती नसल्यामुळे आता किती जणांसाठी करावं हा पण मोठा प्रश्न होता. पण ठीक आहे, माझं एक असं आहे की आपल्या दरवाज्यात आलेला कोणताही पाहुणा रिकामी हाताने म्हणतात ना किंवा रिकामी पोटाने जाऊ नये याचा मी नेहमी विचार करत असते. आणि मला कोणाला खायला घालायला जास्त आवडतं. मला स्वतःला जेवढं खायला आवडत नाही ना तेवढं दुसऱ्याला खाऊ घालायला आवडतं. सो मी त्यांच्यासाठी म्हणून अशी पावभाजी केली होती आणि गोड काहीतरी पाहिजे होता. आजचा दिवस हा बहीण भावाच्या नात्याचा प्रेमाचा दिवस असतो, आपुलकीचा असतो. म्हटलं तो गोड करूया म्हणून त्याच्यासाठी असे छान गुलाबजामुन केले. आणि त्याच्यानंतर ओवाळणीचं ताट पण बघा असं छान डेकोरेट केलं. आणि मला स्वतःला आवड आहे असं काहीतरी वेगवेगळं करायचं डेकोरेशनचं. तर म्हटलं चला आज ओवाळणीचं ताटही आपण जरा असं छान करूया म्हणून बघा त्याला पण असं छान डेकोरेट केलं. आणि घरचीच पानं होती आपली. आणि पहिलाच सुरुवात झाली भाऊबीजेला ती माझ्या नंदाव्यांपासून. माझ्या नंदेचे मिस्टर आहेत ते, मोठ्या नंदेचे, तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये त्यांना बघितलं असेल, तर त्यांच्यापासून सुरुवात झाली. आणि खरंच सांगते, भाऊबीजेच्या दिवशी भाऊ जेव्हा येत नाही ना तर त्या बहिणीला काय फील होतं ना हे त्या बहीण म्हणजे त्या त्या बहिणी समजू शकतात की भाऊ असूनही जेव्हा भाऊबीजेच्या दिवशी भाऊ जेव्हा येत नाही ना तेव्हा खरंच सांगते खूप मनाला वाईट वाटत असतं. पण म्हणतात ना कोणीतरी एक एक जरी आला तरी आपल्याला बरं वाटतं. तर खरं सांगते भाऊजी आले ना त्याच्यानंतर बरंच वाटलं, कारण का म्हटलं मला तर अपेक्षाच नव्हती की आज माझी भाऊबीज होणारच आहे अशी. त्याच्यामुळे ते आले, त्याच्यामुळे खरंच खूप बरं वाटलं. त्यांना ओवाळून घेतलं आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे आमची झाली. त्याच्यानंतर म्हटलं चला रांगोळी काढूया, आजचा दिवस भाऊबीजेचा आहे. तर छोटीशी रांगोळी काढायला घेतली, कारण मी खाली बसून रांगोळी काढू शकत नाही, कारण माझ्या पायाचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे माझ्याकडे ही 1 बाय 1ची म्हणतात ना 1 फुटाची एक लादी होती, त्याच्यावरच म्हटलं जशी जमेल तशी आपण रांगोळी काढायची. पण आजचा दिवस महत्वाचा असतो आणि दिवाळीचा म्हणजे ही छोटी दिवाळी, अजून मोठी दिवाळी आपली यायची आहे, ते छोट्या दिवाळीचा हा शेवटचा दिवस आहे आज. बघा भाऊबीज म्हणजे त्याच दिवशी होते असं नाही, काही लोक नंतरही करतात, पण आजचा दिवस महत्वाचा असतो. तो म्हटलं त्याला रांगोळी पण अशी छान काढून घेतली. त्याच्यानंतर दिवे, आणि 2-3 दिवस झाले प्रचंड वारा वाहतोय, त्याच्यामुळे दिवे तर राहतच नव्हते. कंदीलच्या जे पताका आहेत त्याच्यानं तुम्हाला अंदाज येत असेल तर किती वारा सुटलाय. तरी पण म्हणतात नाही आपल्याला असतं की किती वारा सुटला तरी दिवे लावायचे, मग ते भले विजले तरी चालतील. तर म्हटलं ते लावून घेत होती, दिवे सगळे प्रज्वलित करून घेत होती. आणि माझे जे विंडो गार्डन केलंय तिथे पण मी 3 हे दिवे लावते, तर ते तिथे पण लावून घेतले. आणि खरंच सांगते, कधी कधी ना आपल्या डोळ्यांना जे व्यवस्थित चित्र म्हणतात ना, डोळ्यांना जे दिसतं ना ते कॅमेरा कधीच कॅचअप करू शकत नाही किंवा कॅप्चर करू शकत नाही, सॉरी. कारण कधी कधी काही गोष्टी आहेत ना डोळ्यांनाच खरंच खूप मनमोहक वाटतात, पण त्या व्हिडिओमध्ये तसं येत नाही. तसं झालंय माझं विंडो गार्डन, खरंच खूप छान दिसतं जेव्हा तिथे असे छोटे छोटे कॅन्डल्स वगैरे ठेवते तेव्हा, पण ते व्हिडिओ तेवढं क्लिअर दिसत नसल्यामुळे आपल्याला समजून येत नाही. तर असं छान असं बघा सगळीकडे डेकोरेट केलं, सगळ्या पणत्या पेटवल्या. त्याच्यानंतर रांगोळी तर काढली होती, तर आज म्हटलं चला थोडी वेगळी रांगोळी पण असं करूया म्हणून मग ते जे वॅक्सचे आपले कॅन्डल येतात ना त्याच्यामध्ये आता ना फ्रेग्रेन्स म्हणजे सुवासिक अशा पण तुम्हाला कॅन्डल्स मिळून जातात, तर त्या मी आणल्या होत्या.
तर त्यांनी पण मी अशी छान अशी रांगोळी काढण्याचा प्रयत्न केला, पण म्हटलं नाही जमणार होती, कारण एवढ्या वेळ मला बसणं शक्य नव्हतं. तर माझ्याकडे ना खोटी फुलं आणली होती, जी चतुर्थीच्या वेळी मी सहज आणली होती. म्हटलं कारण कधी कधी ना बऱ्याचशा गोष्टी मी सहज आणते, कधी विचार नाही करत की कशासाठी उपयोगी होईल, पण कधी कधी असा उपयोग त्याचा होऊन जातो. तर ती फुलं बघा आजूबाजूला लावली आहे त्याच्या, आणि त्याच्यानंतर तिथे ते वॅक्सचे दिवे पेटवले, एवढं छान दिसत होतं ना ते सुद्धा. त्याच्यानंतर आमची लेक आली कामावरनं आणि तिची भाऊबीज चालू झाली. तिचे पण दोनच भाऊ आले होते, बाकीचे कोण नाहीच आहेत. आणि सक्का भाऊ नसल्यामुळे दोन्ही आतेचे मुलगे, तर एक तर आलाच नव्हता. हा आतेचा मोठ्या म्हणजे जे सकाळी मला भाऊबीज करून गेले त्यांचाच हा मुलगा आहे. दोघांचं बघा किती चालू आहे. आणि हिची हुशार आहे ना, फक्त या दोन भावांकडे चालतात, एक ह्याच्याकडे आणि एक आता दुसरा पण तुम्हाला दिसेल बघा, एक याच्याकडे. यांच्यावरती ती एवढी दादागिरी करते, ही आहे त्यांच्यापेक्षा खूप लहान, पण एवढी डाफरते ना दोघांवर, आणि दोघंही तिचे तेवढंच प्रेम करतात, लाड करतात. तिला जे पाहिजे ते मग ती सांगेल ते तिच्यासाठी आणून पण देतात. आणि टचवूड मी तर म्हणते देवाला हे प्रेम या भावंडांचं असंच राहू दे शेवटच्या क्षणापर्यंत. तर त्यांची झाली भाऊबीज. त्याच्यानंतर आमची नणंदबाई आली कामावरनं, ती पण बिचारी दमून आली होती आणि ट्रेनला खरंच प्रचंड गर्दी होती आणि ट्रेनचा प्रवास हा त्यांनाच माहिती असतो जे रोज करतात. आणि ह्या आहेत आमच्या मोठ्या नणंदबाई. तर छान अशी यांची, कारण इथे पण व्हिडिओ करायला कोण नव्हतं, त्यांनी फोटोज पाठवला मग मला. तर ही त्या अशी झाली आमची भाऊबीजेच्या दिवशीची भाऊबीज ही संपूर्ण. आणि बाहेर बघा किती छान वाटतं जेव्हा ना पूर्ण असं अंधार झालेला असतो आणि त्यावेळी जे ते पणत्यांचे मिणमिणता जो प्रकाश असतो ना, त्यांनी दिवाळीचा तो माहोल पूर्ण उजळून निघतो बघा. आणि इथे पण बघा असं छान असं गोमातेसमोर आणि गौतम बुद्धांसमोर आणि कानासमोर ठेवलं. आणि हे जी शंकराची पिंडी दिसते ना, ही माहितीये श्रावणी सोमवारात मी शेवटच्या सोमवारी जे केलं होतं ना डेकोरेशन, त्याच्यातलं राहिलेला भाग आहे तो. तर मी तो इथे डेकोरेशन पर्पजमध्ये वापरले आणि एवढं खरंच छान दिसतं. तुम्ही जे कॅमेरामध्ये म्हणतात ना, कॅमेरामध्ये तेवढं दिसत नाहीये, पण तुम्ही असं जर बघाल ना तर खरंच सांगते विंडो एवढी छान वाटते. जे पण कोणी घरी आले ना ते सगळे बोलले की खरंच तुझ्या इथे विंडोचं गार्डन खूप छान केलं आणि खरंच गार्डन खूप छान दिसत होतं. त्याच्यानंतर इथे बघा दोन्ही बाजूला खाऊच्या वेलचे असे दोन पॉट रिपॉट करून ठेवले आहेत, कारण याच्यामध्ये थोडंसं काम पण मध्ये मध्ये चालू होतं, कारण गार्डनचं बरंचसं काम करायचं. तर पाऊस बघा अचानक आला, त्याच्यामुळे तेही काम माझं एका बाजूला चालू होतं. आणि छान असं बघा आता बघा किती छान वाटतंय त्याने बाजूची फुलं, म्हणजे नंतर लक्षात आलं की तिथे माझ्याकडे डार्क रंगाची फुलं होतं, ती ठेवली असती तरी छान वाटली असती. पण ती ऍक्च्युली कॅमेरामध्ये वेगळं वाटतंय, पण असं तुम्ही बघायला गेलं ना तर ते ही फुलं खरंच प्रत्यक्षात छान वाटतंय तो, पण कॅमेरामध्ये ते असं लाईट दिसते, पण प्रत्यक्षात खरंच खूप छान वाटत असतं. म्हणून म्हटलं ना की प्रत्येक गोष्ट कॅमेरामध्ये बंद आपण नाही करू शकत. तर छान आजच्या दिवसाची भाऊबीज झाली. आणि हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, दुसऱ्या दिवशी आहे. हा माझ्या मागचा भाऊ, याला पण तुम्ही बघितलं असेल. हे दुसऱ्या दिवशीचे व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर हा आहे आमचं शेंडेफळ, मामाचा मुलगा. तर खरंच खरंच हा लाडका आहे. म्हणजे म्हणतात ना, माझ्या मुलीच्या आधी जर कोणाला अंगा खांद्यावर खेळवलं असेल आणि ज्याचं बालपण काढलं असेल तर तो हा भाऊ आहे. तर तोही आला होता. नमस्कार, कसे आहात?
तब्येत थोडी डाऊन आहे, कारण ह्या बाजूने खरंच मला जराही वळता येत नाही, खूप प्रचंड त्रास होतोय आणि खूप दुखतंय. भाऊबीज हा सण का सेलिब्रेट करता? तर तो बहीण भावाच्या प्रेमाचा सण आहे. पण त्याच्या मागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये काही कथा आहेत, आपल्या पौराणिक काही कथा आहेत. त्या कथा पण तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. त्याचं कारण सांगते, कारण आजच्या पिढीला ना भाऊबीज किंवा रक्षाबंधन म्हणजे भावाने बहिणीला गिफ्ट द्यायचं किंवा बहिणीने भावाला गिफ्ट द्यायचं आणि त्या दृष्टिकोनातूनच बघितलं जात आहे. कारण ना बऱ्याचदा मी म्हणजे ना आजूबाजूला बघितलं, अरे काय माझ्या बहिणीने काय गिफ्ट दिलंय, याच्यापेक्षा मी स्वतः जाऊन घेऊन आलो असतो, किंवा अरे काय माझ्या भावाने काय ते गिफ्ट दिलंय. तर हा गिफ्ट देवाणघेवाणाचा सण नाही आहे, तर हा आपुलकीचा, प्रेमाचा, वात्सल्याचा, काळजीचा हा सण आहे. पण आताच्या पिढी हे विसरत चालली, त्याला कारणीभूत कुठेतरी आपणच आहोत, कारण आपल्यालाच आपल्या सणांचे महत्व माहिती नाहीये. ते काय हे आपल्याला माहित असणं आधी गरजेचं आहे आणि जेव्हा ते आपल्याला माहित असतं ना तेव्हाच आपण आपल्या मुलांना सांगू शकतो. आणि म्हणूनच म्हटलं चला हा व्हिडिओ करूया, कारण मी भाऊबीजेनंतर जे रिॲक्शन बघितलं ना काही जणांचे, ते ऐकल्यानंतर खरंच कुठेतरी मनाला फील झालं की अरे भाऊबीज हा सण यासाठी नाही करत रे की बहिणीने काही दिलंय किंवा भावाने काही दिलंय. तर भाऊबीज हा सण एकमेकांबद्दलच्या असलेल्या काळजीपोटी, प्रेमापोटी, समर्पणापोटी केला जातो. तर त्याची एक पौराणिक कथा आहे, मी तुम्हाला सांगते. अशा तर दोन कथा आहेत, त्यातली मी एक तुम्हाला आता सांगते पहिली. तर यम आणि यमी ह्या सूर्यदेवाची दोन जुळी मुलं आहेत. तर ह्यांचं पहिल्यापासून एकमेकांबद्दल खूप आस्था, प्रेम, काळजी असायची. दोघे एकमेकांचं तेवढंच आदर वगैरे करायचे. कालांतराने यमीचं लग्न होतं आणि ती नवऱ्याच्या घरी जाते. आणि म्हणतात ना, जो भाऊ आपल्या बहिणीवर नितांत प्रेम करत असतो ना, जिची काळजी, तो बहीण ज्या नवऱ्याच्या घरी जाते भावाला थोडं फील होतं, त्याच्यामुळे तो जात नसतो. आणि प्रत्येक भाऊबीजेला यमी त्याची वाट बघत असते, पण हा कधी जायचा नाही. आणि एके दिवशी असं होतं की यमीला अचानक यम येऊन म्हणतात ना आश्चर्याचा धक्का देतो आणि तिलाही तो सुखद धक्का खूप बरा वाटतो की भाऊ इतक्या वर्षाने का होईना पण आज माझ्याकडे आला. आणि तो दिवस असतो भाऊबीजेचा दिवस. बहीण जेव्हा भावाचा टिळा करते किंवा टिळक करते तेव्हा ती मनापासून त्याला आशीर्वाद देत असते, त्याचं संरक्षण व्हावं, त्याच्यावरती नेहमी कृपादृष्टी यावी, हा तिचा उद्देश असतो. आणि हेच कारण आहे की जेव्हा यम यमीच्या घरी येतो तेव्हा तो यमीला विचारतो की तुला काय पाहिजे, तेव्हा यमी त्याच्याकडनं एक वरदान घेते की आजच्या दिवशी जो भाऊ बहिणीच्या घरी येईल आणि म्हणतात ना जे पण काही गोडधोड बहीण केलं करून ठेवेल ते खाऊन जाईल आणि तिचं औक्षण जेव्हा बहीण त्याचं करेल तर त्या भावाला तू सदैव चांगला आरोग्य दे, त्याच्यावरती तुझी कृपा दृष्टी ठेव वगैरे वचन देतो की जो कोणी भाऊ आपल्या बहिणीच्या घरी येईल, त्याचा आदर सत्कार केला जाईल, त्याच्यानंतर त्याचं औक्षण केलं जाईल, त्या भावाला कधीही अपमृत्यू त्या भावाला कधीच येणार नाही. म्हणजेच काय, तर म्हणतात ना कधी कधी आपण ऐकतो ना, अरे अमक्याचं ऍक्सिडेंट झालं, अमका अचानक मेला, तर जे अचानक मरण असतं ना ते कधीही त्या भावाला येणार नाही, असा हा वरदान तो यमीला देतो. आणि म्हणूनच त्या दिवसापासून बहिणीने भावाचं औक्षण करावं आणि भावाने बहिणीच्या घरी येऊन जेवून जावं, ही रीत पडली. ते पण आजही काही ठिकाणी बघा, बहीण खूप आतुरतेने वाट बघते. वर्षातून दोनच असे सण असतात जे असतात बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक, एक तर रक्षाबंधन आणि दुसरं भाऊबीज. आता काय झालंय की आपण जिथे राहतो, म्हणजे आताची लाईफस्टाईल एवढी फास्ट आहे ना की यामध्ये आपल्याला कधी कधी भावंडांना भेटायला वेळच मिळत नाही. पण बहीण आपल्या घरी यावी किंवा भाऊ आपल्या दरवाजात यावा याच्यासारखं पुण्य नाही. कारण का सांगते, दोन्ही याच्यामध्ये भावाचाच, म्हणतात ना, भावाचा असतो, बहिणीचा काही स्वार्थ नसतो. जेव्हा बहीण तुमच्या दरवाजात येते किंवा त्यासोबतच तिच्या येण्याने तुमच्या घरात लक्ष्मी येत असते. तसंच जेव्हा भाऊबीजेला भाऊ बहिणीकडे येतो तेव्हा सुद्धा बहिणीचे आशीर्वाद आणि त्याच्यासोबत जे तिला मिळालेलं वरदान असतं ते भावासाठी असतं. म्हणजे दोन्ही गोष्टीमध्ये जर तुमची बहीण तुमच्या घरी येते किंवा भाऊ बहिणीकडे जातो, दोन्ही गोष्टीमध्ये बहिणीने भावासाठी बघा किती करून ठेवलेलं आहे. मग आता खरं सांगते, आता तर कसं झालं ना, प्रॉपर्टीमुळे म्हणा किंवा रुसवे फुगवे म्हणा किंवा बाकी इतर गोष्टींमुळे बऱ्याच भावंडांनी आणि बहिणीने आपले नातेसंबंध तोडलेले आहेत. कोणाचं असं आहे की बहीण येतच नाही रक्षाबंधन, मग मी का जाऊ? पण आताची तुम्ही धाकधुकीचं आयुष्य बघाल तर खरंच महिलांना काही प्रॉब्लेम्स असतात, काहींचे मासिक पाळीचे प्रॉब्लेम आहेत म्हणा, कधी कधी प्रपंचात अडकले तर कधी काय होतं की आपण इथे राहतो, काही जणांचे भाव सात समुद्रापार राहतात, पण असं जरी असलं तरी एक असा सण आहे की ज्या दिवशी तुम्ही सगळे भाव, म्हणजे एखाद्या बहिणीचे जर बरेचसे भाव असतील तर एकाच ठिकाणी तुम्ही बहिणीच्या घरी येऊ शकता आणि तो सण आहे भाऊबीजेचा. तर मी तरी असं म्हणेन की ज्यांना कोणाला खरंच येता येत नाहीये किंवा एखादी बहीण राखी बांधत नाहीये म्हणून तुम्ही नातं तोडताय, तर असं सगळं न करता त्या बहिणीचा मान करा. कारण ज्या दिवशी म्हणतात ना, जसं तुम्ही परमेश्वराला दुखवलं तर त्याचा तुम्हाला कोप होतो, तर सेम तसंच आहे जेव्हा तुम्ही आई वडिलांना दुखवता किंवा तुम्ही तुमच्या बहिणीला जेव्हा दुखवता, नकळत का होईना, कारण बहीण आपल्यामुळे रडते किंवा आई वडील आपल्यामुळे रडतात, तर त्याचा कुठे ना कुठे आपल्याला तो त्रास होतो. आणि हा त्रास जर होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल ना, तर खरंच सांगते, या जन्मात देव किती जणांना मिळेल माहिती नाही, पण देवा स्वरूपामध्ये जे आई वडील आणि बहीण जी पृथ्वी तलावर देवानी परमेश्वराने त्यांना जन्माला घातलाय ना, तर त्यांचा मान नेहमी ठेवत जा. कारण आज त्या आहेत आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्या मागे आहेत, म्हणूनच आज तुम्ही सगळं सर्व्हाइव्ह करू शकताय. तर बघा, रक्ताचं असू दे किंवा धर्माचं असू दे, एकमेकांबद्दल आपुलकी, प्रेम, जिव्हाळा आणि काळजी असणं महत्वाचं आहे. आणि ते जर असेल ना तुमच्या नात्यात तर आयुष्यभर हे नातं टिकतं. कारण मी आता खरं सांगते, 2-3 दिवस झाले एवढ्या रील्स बघते ना, तर काही काही ठिकाणी अक्षरशः म्हातारा म्हातारी, म्हणजे ज्यांना चढायला पण जमत नाही, बहीण अक्षरशः अंथरुणाला खिळली तरी सुद्धा भाऊ तिला भेटायला येतोय. हे असंच प्रेम जर तुम्हाला चिरतरून ठेवायचं असेल ना, तर त्याच्यासाठी तुमच्या नात्यात गोडवा असणं गरजेचं आहे. बहीण भावाच्या घरी आली आणि भाऊ जरी बहिणीच्या घरी गेला तर दोन्हीचं बेनिफिट भावाला नेहमी मिळत राहणार. तर बहीण म्हणतात ना, किती वाईट असली तरी बहीण आपल्या भावासाठी कधी वाईट मनात आणूच शकत नाही.
म्हणूनच म्हटलं, जर शक्य असेल तर तुमच्यात ते जे काही दुरावे असतील, रुसवे फुगवे असतील ते दूर करा आणि बहीण भावाचं हा नातं टिकून ठेवा. आणि जर तुम्ही टिकवू शकलात तर तुमची पुढची पिढी टिकवणार आहे, नाहीतर पुढच्या पिढीला आजचं त्या मुलांना जसं वाटतं ठीक आहे ना, काय आहे, गिफ्टच द्यायचं आहे ना, ठीक आहे मी गिफ्ट देतो, तू मला ऑनलाईन गिफ्ट पाठव, तू मला ऑनलाईन गिफ्ट पाठव. हे सगळं मी तुम्हाला का सांगते, कारण याच्यावरती बऱ्याच रील आल्या आहेत आणि कुठेतरी आपल्याच सणांना आपणच गालबोट लावतोय. त्याच्यामुळे हे लागू नये असं वाटत असेल ना तर आधी त्याचा विचार तुम्ही करा, कारण तुम्ही जो विचार करणार त्याच्यावरती तुमची मुलं, तर मी नेहमी सांगते आपली मुलं आपलं बघून वागत असतात. आपण काय करतो हे मुलं आपले चांगले निरीक्षण करत असतात आणि त्याप्रमाणे वागत असतात. जर तुम्ही चुकीचे वागत राहिला तर तुमची मुलंही तशीच वागणार आणि याच्यात दोष दुसऱ्या कोणाचा नसेल तर सर्वस्वी तुम्ही त्याला जबाबदार असेल. तर असंच भाऊबीजेचा एक छोटासा व्हिडिओ होता. याच्यात काही जणांना वाईटही वाटेल माझं बोलणं, काही जणांना खटकेल सुद्धा, काही जणांना वाईट वाटेल. फक्त सांगण्याचा उद्देश एवढाच होता की परमेश्वराने जी नाती निर्माण केली आहे किंवा तुम्ही मानवाने जी नाती निर्माण केली ती टिकवण्याचा प्रयत्न करा. कारण माणूस जाताना काहीही घेऊन जात नाही. तुम्ही जे पण काय कमवता, जे पण काय घेता, जे पण काय मिळवता ते सगळंच तुम्हाला इथे ठेवायचंय. जाताना तुम्ही जर कोणाची नाते टिकून ठेवलात तर त्या जाताना आपल्यासोबत ते दोन प्रेमाचे शब्द तुम्ही घेऊन जाऊ शकता, बाकी तुम्ही इतर काहीही नेऊ शकत नाही. आणि मला असं वाटत नाही की आता, पूर्वी तरी असं होतं की स्पेशली जावं लागायचं, आता युग हे खूप फास्ट फॉरवर्ड झालेलं आहे. आज फोन उपलब्ध आहेत, व्हिडिओ कॉलवरती आपण एकमेकांना बघू शकतोय. तर तुम्ही जरी दोन शब्द जरी प्रेमाचे आपल्या बहिणीसोबत किंवा आई वडिलांसोबत बोलताना तरी ते खूप असतात, कारण त्यांनी अख्खं वर्ष त्यांचं सुखावलं जातं. कारण वर्षाचा एकच असा दिवस असतो ज्या दिवशी बहीण आपल्या भावाची आतुरतेने वाट बघत असते. तर असा होता एकंदरीत आजच्या भाऊबीजेच्या संदर्भातला व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.